सामान्य जोडप्याला अचानक भारतातील सर्वात श्रीमंत जोडपे भेटले ही कल्पना रोमांचक वाटते. स्वित्झर्लंडमध्ये कंटेंट क्रिएटर प्रियंका मेहता हिला नेमकी अशीच आश्चर्यचकित करणारी भेट घडली. ती म्हणजे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांची. मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि प्रसिद्ध व्यापारी कुटुंबातील सदस्य राधिका मर्चंट हे सध्या सोशल मीडियावर सर्वत्र चर्चेचा विषय ठरले आहेत. प्रियंका मेहतानं त्यांच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेला व्हिडिओ काही क्षणातच viral झाला असून लाखो लोकांनी तो पाहिला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला प्रियंका आणि तिचा जोडीदार रस्त्यावरून चालताना दिसतात. अचानक त्यांच्या नजरेसमोर अनंत आणि राधिका येतात, एकदम साध्या, विना सिक्युरिटी आणि कोणत्याही दिखाव्याविना फिरताना. दोघंही रस्त्याच्या कडेला उभे राहून एकमेकांशी शांतपणे बोलत होते. या क्षणाचे आश्चर्य प्रियंकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. काही वेळातच त्यांनी त्या जोडप्यांसोबत फोटोही घेतला. व्हिडिओला तिनं कॅप्शन दिलंय, गेटिंग रिच वाईब्स. व्हिडिओवरील मजकुरात लिहिलंय, या ग्रहावरील सर्वात श्रीमंत लोकांना इतक्या साधेपणानं भेटणं खरंच अविश्वसनीय आहे. काही तासातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर गाजला आणि त्यावर 1 मिलियनहून अधिक व्ह्यूज जमा झाले.